Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने वाशिम यवतमाळ मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी ह्या कामाला लागल्या असून मागील एक महिन्यापासून महिलांचे मेळावे घेऊन त्यांना आपल्याशी जोडण्याचं काम खासदार भावना गवळी करत आहे. येत्या 28 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यवतमाळ येथे महिला मेळावा घेणार आहेत, तर 4 मार्चला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वाशिममध्ये महिला मेळावा घेणार आहेत. अनुषंगाने आज महिला बचत गटांची बैठक भावना गवळी यांनी घेतली आहे.
10 करोड़ का हमारा टारगेट होना चाहिए. आणि हे पण सांगितलं की आमच्या महिलांची पत क्रेडिट, तुझे साहेब क्रेडिट आमच्या महिलांचं आहे म्हटलं. बँक मॅनेजर कडे गेल्या तर ते विचारतात, मॅडम काय आहे, बसा, विचारतात की नाही? आता फक्त क्रेडिट असणारा कोणी असेल तर ही फक्त महिला आहे, ही उमेदी महिला आहे, बचत गटाची महिला आहे, त्यांचं क्रेडिट त्या ठिकाणी आहे. कारण तुम्ही परतफेड करता, तुम्ही कर्ज घेता. आणि म्हणून मी मागणी करते आहे की आता प्रभाग संघ आहे, ग्राम संघ आहे, तुम्ही हजारोनी प्रभाग संघामध्ये महिला सहभागी आहात, तुमच्या अनेक गटा मिळून बनलेला तो प्रभाग संघ आहे. आणि त्या प्रभाग संघामध्ये काही काही ठिकाणी मी तर असं बघितलं की 1-1 कोटीची रुपयाची बचत तुमची आहे. आणि म्हणून मी ही मागणी करते आहे की तुमच्या जेवढ्या या कंपन्या आहेत, तुमचे हे प्रभाग संघ आहे, तुमचे हे बचत गट आहे, ज्या कोणी महिला चांगला उद्योग करण्यासाठी समोर येतील त्याला 1 कोटीपर्यंत पुढचा या ठिकाणी कर्ज स्वरूपात निधी मिळाला.
संत गजानन महाराज प्रकट दिन सोहळ्यासाठी वाशिमचे संत लोटांगणे बाबा यांच्या पालखीचं प्रस्थान झालं असून मोठ्या संख्येनं भाविक या पालखी सोहळ्यात सहभागी झाले. लोटांगणे बाबा यांनी जिवंत असताना तब्बल 6 वेळा वाशिम ते शेगाव हा 100 किलोमीटरचा प्रवास लोटांगण घालत करून गजानन महाराजांची वारी केली होती. त्यांच्या पश्चात आता भक्तांकडून ही वारीची परंपरा कायम ठेवली. पालखी शेगावला नेली जाते. लोटांगणे महाराज बाबा हे 40 वर्षांपेक्षा जास्त काळ उभे राहून तपस्या केली आहे. या काळात एक क्षणभरही खाली बसले नव्हते. वाशिम परिसरात त्यांचा मोठा भक्त परिवार आहे. येवला तालुक्यातील एरंडगाव येथील महिलांना रेशन भेटत नसल्याने महिलांनी येवला तहसील कार्यालय गाठत आपली व्यथा तहसील कार्यालयामधील अधिकाऱ्यांकडे व्यक्त करत महिलांनी आपला संताप व्यक्त केला आहे. जवळपास गावांमध्ये 100 जणांना रेशन मिळत नाही, ऑनलाईन रेशन कार्ड अपडेट नसल्याने रेशन मिळत नाही असं अधिकारी सांगत असून रेशन मिळावे अशी मागणी आता या संतप्त महिलांनी केली आहे.
मी एरंडगावची रहिवासी आहे. आमच्या गावात असे 100 कुटुंब आहे, यांना रेशन नाही भेटत.
रेशन भेटत नाही, त्यामुळे आमची अधिकाऱ्यांकडे गेलो, ते म्हणते तुमच्या ऑनलाईन नाही आहे. तर गावात रेशनदारसुद्धा म्हणतो तुम्ही ऑनलाईन नसल्यामुळं मी तुम्हाला शिधा देऊ शकत नाही. आम्ही काय करायचं आता? हे मोदी सरकारनं मग 5 वर्ष आता पण फुकट काढलेलं, पण आम्हाला उपयोग नाही त्याचा. आम्हाला जमीन नाही, जुमला नाही.
का माझं रेशन कार्ड काढून जर 2 वर्षे झाले, मी रेशन कार्ड का वाले का गेले का ते बोलते मला का आता मिळत नाही रेशन, तुम्ही तहसीलला जा. तहसील कार्यालय मंत्रालयाकडे आलं का ते म्हणते आता होणारच नाही तुमचं रेशन कार्ड ऑनलाईन. मग होणार कधी आहे? मोदी सरकारनं जर 5 वर्षे रेशन फुकट काढलं तर मग ते मिळतच नाही, तर मग त्याचा आम्हाला उपयोगच काय आणि फायदाच काय? हां, आम्हाला रेशन हे वेळोवेळा भेटलंच पाहिजे. आम्हाला शेत नाही, पोत नाही, राहायला घर नाही, मग अन्न ते फुकट भेटणार ते मिळत नाही, मग उपयोग काय आम्हाला त्याचावाला?
मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने राज्यभरातील मराठा आंदोलक देखील आक्रमक झाले आहेत. काही ठिकाणी एसटी बस पेटवून देण्यात आल्याच्या देखील घटना समोर येत आहे. त्यामुळे मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एसटी महामंडळाच्या बसेस सेवेमध्ये देखील बदल करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड येथे जाणारे एसटी बसेस सध्या बंद करण्यात आले आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही वाहतूक सेवा बंद केली आहे व पोलिसांचा पुढचा आदेश येईपर्यंत बस सेवा बंद असल्याची माहिती छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बसस्थानक आगार प्रमुख संतोष नजन यांनी दिली आहे. जालना घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी गावात अज्ञातांनी बस पेटवून दिल्याची घटना समोर आली आहे. तीर्थपुरी गावात आज सकाळी 10:30च्या सुमारास अंबड येथून रामसगावमध्ये जाणाऱ्या अंबड आगाराच्या या बसला अडवून अज्ञातांनी पेटवून दिला. यावेळी बसच्या काचा देखील फोडण्यात आल्याचं समोर आलं आहे. या घटनेनंतर जालना पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या निर्देशानुसार एसटी महामंडळाची वाहतूक तात्पुरती थांबवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मनोज जरांगे यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने मराठा आंदोलक देखील आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. जरांगे हे भाजप नेते तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल करत आहेत. यावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, मनोज जरांगे यांना असे बोलायला लावणं हे पाप कुणाचे आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. मात्र ज्या पदावर असलेल्या व्यक्तीबद्दल जरांगे बोलत आहे त्यांनी अशी भाषा वापरू नये असा सल्लाही वडेट्टीवार यांनी मनोज जरांगे यावेळी दिला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज सामनातील अग्रलेखातून भाजप आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यावरून भाजप आमदार आशिष शेलार यांनी संजय राऊतांवर निशाणा साधला असून संजय राऊतांचा उल्लेख त्यांनी पत्रकार पोपटलाल असा केला आहे.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विरोधात विधेयक पारित करण्याचा घाट राज्य सरकार विधेयक पास करू इच्छित आहे. त्या विधेयकाला विरोध करण्यासाठी आज राज्यभरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत एक दिवसीय बंद पुकारण्यात आला आहे. सदर बंद महाराष्ट्र राज्य बाजार समिती संघ पुणेद्वारे संपूर्ण राज्य पातळीवर बाजार समिती बंद ठेवून लाक्षणिक संप पुकारण्याचे आदेश देण्यात आले आहे. या विधेयकामुळे शेतकरी, हमाल, मापाडी बाजार समिती यांच्यावर परिणाम होणार आहे. त्यामुळे विधेयक पारित होऊन द्यायचे नाही. त्यामुळे महाराष्ट्रभर कृषी उत्पन्न बाजार समितीने एक दिवसीय लाक्षणिक संप पुकारला आहे. पंढरपूरमधील गादेगाव येथे टरबूज फोडून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अनोखा निषेध करत आंदोलन करण्यात आले आहे. मराठा बांधवांनी आज मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध करण्यासाठी आंदोलन केले. टरबूज फोडत व घोषणाबाजी करत हा निषेध करण्यात आला आहे. टेंभुर्णी गावचे ग्रामदैवत असलेल्या जालिंदरनाथाच्या गाव खेड्यातील यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी गावातील हिंदू मुस्लिम ऐक्य पाहायला मिळाले. एक मुस्लिम युवकाने भगवी पताका खांद्यावर घेत पैठणच्या जायकवाडी धरणातून आणलेल्या पाण्याला जालिंदरनाथाचा अभिषेक घातला. यावेळी गावात महिला, माता भगिनी व तरुणांनी जालिंदरनाथांचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम, झांज पथक, डीजेवर नृत्य केले. यावेळी गावचे सरपंच मिथुन डोंगरे यांनी सध्या महाराष्ट्रात आरक्षणावरून चाललेली जाती विषमता थांबवण्याबाबत आवाहन केलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.